kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news. काही ठळक बातम्या.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे धडाडीचे नेते कॉम्रेड अर्जुन आडे यांच्या टाटा इंडिका गाडीला आंबाडी तालुका किनवट या घाटामध्ये घाट उतरत असताना अचानक पलटी खाली, त्यामुळे यात प्रवास करणारे कॉम्रेड अर्जुन आडे, प्रेमसिंग जाधव सिंदगी, कॉम्रेड उत्तमराव राठोड मेंढकी हे बालबाल बचावले असून त्यांना कोणत्याच प्रकारची दुखापत झाली नसल्यामुळे ते सुखरूप आहेत. हे तिन्ही जण आदिलाबादला काही कामासाठी गेले होते. परत येताना आंबाडी घाटात अपघात झाला. घाटातील रोडचे काम सुरू असून रस्त्यावर चुरी मोठ्या प्रमाणात असून ब्रेक मारल्यानंतर गाडी कंट्रोल होत नाही. या मार्गावरील रस्त्याच्या डांबरीकरणाचे कामही अगदी निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या कामावर सामाजिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असून या बांधकामाकडे जेई किंवा वरिष्ठ अधिकारी फिरकत नसल्यामुळे कामात तर काम तर निकृष्ट होत आहेच, परंतु असे अपघातही होत आहेत. याची वरिष्ठांनी दखल घ्यावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.